भक्ती आपल्या कार्यक्रमात घेतोय आपण एक लहानशी विश्रांती. विश्रांतीनंतर संतांचा संदेश जाणून घेऊया प्रवचन सेवेच्या माध्यमातून. ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकलार्थमति प्रकाशु म्हणे निवृत्तिदासु अवधारी जोजी. आकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे हे तिनी एकवटले जेथ शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदिबीज. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. मंगलमूर्ती मोरया. नवल अहंकाराचे गोठी विशेष न लगे अज्ञानाचे पाठी सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. नवल अहंकाराचे गोठी या माऊलींच्या ओवीवरचं चिंतन गेल्या काही भागांपासून आपण करतोय. सत्व, रज आणि तम असे तिन्ही गुण ज्यावेळी त्रासदायक ठरू शकतात त्या भागाचं चिंतन आपण यापूर्वी केलेलं आहे. नेमकं सत्वगुणाचा अहंकार सर्वाधिक घातक असतो असं आपण मागच्या भागात पाहिलं. याच्यावर मात करण्याचे दोन उपाय आपण पाहिले. याचा आणखीन एक उपाय आपल्याला मुद्दामून करावा लागेल. सज्जनो, खरं तर तुम्हाला मला या जगात आलेल्या प्रत्येकाला, केवळ मानवदेह धारण केलेल्याला नव्हे तर प्रत्येक सजीवाला, प्रत्येक जीवाला कर्म केल्याशिवाय राहताच येत नाही. काही जण अज्ञानापोटी असं म्हणतात, मी कोणतंही कर्म करणार नाही, मी नुसतं बसून राहीन. नुसतं बसून राहणं यालाही अध्यात्मामध्ये कर्म सांगितलेलं आहे. नुसतं मी झोपीन असं म्हटलं तर नुसतं झोपणं यालाही कर्म म्हटलेलं आहे. मी बोलत राहिलो, मी चालत राहिलो, मी काहीही करत राहिलो तरी ते प्रत्येक गोष्ट ही कर्मातच रूपांतरित होते. याचा अर्थ इतका स्पष्ट होतो की कर्म केल्या वाचून या जगात कोणाचीही सुटका नाही. प्रश्न एवढाच निर्माण होतो की भगवद्गीतेतला सर्वांनाच सुपरिचित असलेला जो श्लोक आहे, जो प्रत्येकाला पाठ झालेला आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, हे ऐकायला खूप सोपं वाटतं, म्हणायला खूप सोपं वाटतं, आचरणात आणायला नेमकं अवघड आहे.
सज्जनो, खरं तर ज्याला कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन याचं मर्म समजलं, ज्या ज्या व्यक्तीचं वर्तन, ज्या ज्या साधकाचं वर्तन हे नेमकं या सूत्राला, या श्लोकाला अनुसरून असतं, खात्री बाळगावी की माऊलींना जे अभिप्रेत आहे, विशेष न लगे अज्ञानाचे पाठी पण सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटे नाचवी. सज्ञानी व्यक्ती जर नेमकं याचं ज्ञान करून घेत असेल आणि त्याप्रमाणे आपलं आचरण अत्यंत शुद्ध ठेवत असेल, खात्री बाळगून जायची की अहंकाराचा त्रास या व्यक्तीला सज्ञानी असला तरी होणार नाही. किंबहुना अशीच व्यक्ती खऱ्या अर्थाने आध्यात्मिक शास्त्राच्या दृष्टीने ज्ञानी अथवा सज्ञानी झाली असं म्हणावं लागेल. आता प्रश्न असा निर्माण होतो की मी कर्म करणार आहे, या कर्माचं मला फळही मिळणार आहे, पण मी केलेल्या प्रत्येक कर्माचं फळ, मग ते चांगलं असो अथवा वाईट असो, हे माझ्याकडे न ठेवता मी ईश्वराला सर्व कर्म अर्प अर्पण करत गेलो, खात्री बाळगायला हरकत नाही की मग या कर्माचा अहंकार मला होत नाही, त्याच्या फलांचा अहंकार मला होत नाही आणि मग निरहंकारी वृत्ती होण्यासाठी आपल्याला त्याची मदत होते. जर मी सज्ञानी असेल तर मी एकच काम करायला पाहिजे की मी केलेलं प्रत्येक कर्म हे फक्त ईश्वराला अर्पण केलं पाहिजे. मला पुढे जाण्यापूर्वी मुद्दामून सांगतो की अनेकांना असं वाटतं मग भगवंताला कर्म अर्पण करायचे आहेत, मग वाईट कर्मही करायची का? अध्यात्मामध्ये मुळातच अभिप्रेत असे की जे ईश्वराला अर्पण करायचे ते चांगलंच असलं पाहिजे. मी वाईट कर्म भगवंताला अर्पण करीन ही इच्छा सुद्धा मनात येणं याच्यासारखी अधोगती कुठली नाही. नेहमी उदाहरण द्यावं असं वाटतं, अनेक कीर्तन प्रवचनातनं आपण सर्वांनी ऐकलेलं असेल, व्यक्ती म्हणून मला एखाद्याला जर कोणाला व्यवहारामध्ये काही भेट द्यायची असेल, मग लग्न समारंभ असो, वास्तुशांत असो, ना तर कोणाचा वाढदिवस असो, जी मला भेट द्यायची ती अत्यंत चांगल्या दर्जाची भेट असावी याची काळजी मी प्रत्येक वेळी घेत असतो. किंबहुना माझ्या खिशाला परवडेल आणि माझ्या प्रतिष्ठेला साजेल. मला वाटतं व्यावहारिक माणसांच्या दृष्टीने हा भाग सर्वात महत्त्वाचा. माझ्या प्रतिष्ठेला साजेल आणि माझ्या खिशाला परवडेल अशी चांगल्यातली चांगली वस्तू मी त्याला देत असतो. त्याच्याही मागे अहंभाव माझा असतोच की सगळ्यांच्या भेटीपेक्षा माझी भेट जरा वेगळी ठरावी, सगळ्यांच्या भेटीपेक्षा माझं वेगळेपण जर तिथे दिसलं तर माझी भेट दहा जणांना दाखवली जाईल. म्हणजे मी देतोय तर ती भेट, पण कोणत्या अपेक्षेने देतोय की माझ्या भेटीचं कौतुक व्हावं, ही कुणी दिली असं त्याला विचारल्यानंतर माझ्या नावाचा तिथे उल्लेख व्हावा. म्हणजे मी दुसऱ्याला देतोय ही भावना मनात असताना सुद्धा माझ्या मनातला अहंभाव, माझ्या मनातली अहंकाराची भावना ही मुळातच गेलेली नाहीये. पण निदान मी एक तरी नक्की करतो की मी जे दुसऱ्याला द्यायचंय ते चांगल्यातलं चांगलं अर्पण करण्याचा प्रयत्न करतो. मग जर मी एखाद्या सामान्य व्यक्तीला, प्रापंचिक व्यक्तीला, व्यवहारातल्या व्यक्तीला, नात्यातली असो नाही तर मित्रत्वाच्या किंवा अन्य कोणत्या संबंधाची असो, चांगली कर्म जर देतोय तर ईश्वराला अर्पण करण्याची कर्म ही चांगलीच असली पाहिजेत, यात कुठला संदेह मनामध्ये असण्याचं काय कारण आहे? म्हणून कर्म करायची आणि ती ईश्वराला अर्पण करायची ही जर वृत्ती माझा स्थायी भाव बनली तर नवल अहंकाराचे गोठी जो माऊलींनी या ओवीच्या माध्यमातून दिलेला इशारा आहे तो माझ्या खऱ्या अर्थाने लक्षात आला, निदान प्रारंभ झाला असं म्हणता येईल.
या संदर्भात नेमकं आणखीन काय चिंतन करावं आणि नेमकी कोणती काळजी घ्यावी याबाबतचा विचार आपण पुढच्या भागात करणार आहोत. या ठिकाणी इथेच वाणीला पूर्णविराम देतोय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल.